I News.
Satana शहरातील व तालुक्यातील अनेक खत व कृषी सेवा केंद्रांमध्ये युरियाचा साठा शून्य असून यामुळे तालुक्याच्या दुर्गम भागातून आलेल्या शेतकऱ्यांना निराश होऊन माघारी जावे लागत आहे. यामुळे संतप्त शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर आहे. सरकारकडून युरियाचा मुबलक साठा असल्याचे वारंवार सांगितले जात असताना प्रत्यक्षात मात्र शेतकऱ्यांना युरिया मिळवण्यासाठी दारोदार भटकावे लागत आहे. काही ठिकाणी युरिया उपलब्ध असला तरी तो अधिक दराने विकला जात असल्याचेही शेतकरी सांगत आहेत. काही दुकानदार युरिया शिल्लक नसल्याचे कारण देत असले तरी प्रत्यक्षात ते साठवणूक करून कृत्रिम तुटवडा निर्माण करत असल्याचा संशय शेतकऱ्यांनी व्यक्त केला आहे. या पार्श्वभूमीवर महसूल व कृषी विभागाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन तातडीने कारवाई करावी अशी मागणी होत आहे. दरम्यान satana येथील दक्षिण सहकारी संस्था मात्र आपल्या सभासदांसोबतच दूरवरून आलेल्या आदिवासी पट्ट्यातील नागरिकांनाही सहकार्याच्या भावनेतून युरिया उपलब्ध करून देत आहे. ही भूमिका स्तुत्य असून अन्य संस्थांनी देखील यापासून प्रेरणा घ्यावी असे मत शेतकऱ्यांनी व्यक्त केले. या संपूर्ण पार्श्वभूमीवर satana कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक राहुल केदार सोनवणे यांनी कृषी विभागाने युरिया शिल्लक नसल्याचे सांगणाऱ्या दुकानदारांचा साठा तपासावा, आवश्यक त्या दुकानांवर व गोडाऊनवर धाडी टाकाव्यात व शेतकऱ्यांना युरिया उपलब्ध करून द्यावा अशी मागणी केली आहे.
कुठून वनात भाऊ तुम्ही?
मुळान.
मुळानं कुठलं तुम्ही भाऊ?
मानूर मानूर.
मानोर का?
मानूर, दोन मानूर, दोन मानूर.
इथला साल्हेर मानोर.
दोन मानूर.
हो.
बरं, बरं.
तिकडे युरिया मिळेल ना का?
नाही नाही.
इकडे.
कुठेच मिळत नाही.
किती दिवसपासून आम्हाला डायरेक्ट महिन्यापासून.
महिना
महिन्यापासून युरिया नाही. मग तुम्हाला
पठायला पण पठायचं आम्ही.
पठावा ना.
हो, पठा तिथं.
बघा मंडळी, आज satana दक्षिण भाग विविध कार्यकारी संस्थेमध्ये आपले आदिवासी बांधव सुमारे
एक महिन्यापासून
चाळीस किलोमीटरच्या अंतरापासनं इतक्या लांबून युरिया हे रासायनिक खाद्य घेण्यासाठी आणि ते गरजेचं खाद्य असतं शेतीला, ते घेण्यासाठी इथं उपस्थित आलेले आहेत आणि त्यांच्या गरजा, सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या गरजा नेहमी पुरवण्याचं पुण्याचं कर्म हे satana दक्षिण भाग संस्थेने आजतागायत केलेलं आहे. याबद्दल सर्वांना आदर आहेच. त्याचप्रमाणे आपला हा कार्याचा आलेख जाणून satana शहराचे नूतन सर्कल साहेब हे सुद्धा आवर्जून आजच्या या परिस्थिती बघण्यासाठी मोठ्या आनंदाने उत्साहाने तिथं आलेले आहेत. याबद्दल आम्ही satana दक्षिण भाग संस्थेच्या वतीने, कार्यकारी मंडळ, कर्मचारी वृंद, सचिव साहेबांच्या वतीने, सभासदांच्या वतीने आदरणीय सर्कल साहेबांचं खूप खूप स्वागत करतो. याचप्रमाणे baglan तालुक्यातील असतील किंवा baglan तालुक्याच्या शेजारील तालुक्यातील कसमादे पट्ट्यातील गोरगरीब सर्वसामान्य शेतकरी जो आलेला आहे त्यांच्याबद्दल सुद्धा सोसायटी नेहमी सकारात्मक राहिलेली आहे आणि राहत राहणार इथून पुढे सुद्धा. आज इतका भयानक काळ दिसतो आहे की युरियाची साठेबाजी मोठ्या प्रमाणात व्यापारी वर्गाकडून केली जाते आहे. दुकानदार सर्वसामान्य आदिवासी गरीब शेतकऱ्यांना युरिया उपलब्ध करून देत नाही आहे. baglan तालुका हा devmamledaरांचा तालुका आहे. devmamledaरांनी इथं आजच्या हिशोबाने अब्जावधी रुपयांची त्यावेळेस गोरगरिबांना वाटप केलेली, तिचंच अनुकरण ही satana दक्षिण भाग संस्था करत आहे. ना नफा ना तोटा तत्वावर युरियाची उपलब्धता असेल, इतर रासायनिक खतांची उपलब्धता असेल, ही संस्था आवर्जून करत आहे. आणि मी प्रशासनाला आजच्या या निमित्ताने कळवू इच्छितो की जी साठेबाजी इतर दुकानदारांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात चालवलेली आहे, तिकडं मायबापांनो तुम्ही काहीतरी घरावर तुळशीपत्र ठेवा आणि तिकडं लक्ष द्या, त्यांचे गोडाऊन शोधा, त्यांच्या गोडाऊनवर धाड टाका आणि तो युरिया आत्ता या मिनिटाला या गोरगरीब शेतकऱ्यांना इतका गरजेचा आहे की एवढ्या आठ पंधरा दिवसानंतर काही नाही हो, तुम्ही विनंती कराल तरी ते शेतकऱ्याला गरज नाही, परंतु आजच्या वातावरणाच्या हिशोबाने पावसाचं आगमन झालेले त्या हिशोबाने त्यांना उपलब्ध करून देणं फार गरजेचं आहे. म्हणून satana दक्षिण भाग संस्थेने पुढाकार घेतलेला आहे. ऑन रोडवरची भले हजार दोन पाच हजार तोट्याने जात असेल एखादा ट्रक तरी तो आज आम्ही आज दहा टनाचा ट्रक मागवलेला आहे. कंपन्यांना अक्षरशः विनवणी करतो, हात जोडतो आणि फक्त आणि फक्त शेतकऱ्यांच्यासाठी तुम्ही आम्हाला युरियाचा पुरवठा करा असं संस्था वेळोवेळी विनंती करत असते. बघा ना की आजच्या या दिवसाला सभासदांच्यासाठी संस्था नेहमी काय काय अग्रेसर असते, परंतु आजची जाणीव जर बघितली तर आपल्याच सभासदांनीच आव्हान केलं की भले आम्हाला एखाद दोन दोन कमी द्या, परंतु जे माझे मायबाप आदिवासी बांधव जे लांबून लांबून पंचवीस चाळीस पन्नास किलोमीटर पासून आलेले आहेत त्यांना मात्र कुठल्याही परिस्थितीत उपलब्ध करून द्या, युरियाची तुटवडा त्यांना भासू देऊ नका, अशा पद्धतीने आम्ही सगळे विनंती करत आहोत. आणि त्या विनंतीला satana दक्षिण सोसायटी ही नेहमी अग्रेसिव्ह असते, सकारात्मक असते. आणि म्हणून मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो, सन्मान्य तहसीलदार साहेब असतील, सन्मान्य प्रांत साहेब असतील, सन्मान्य कृषी अधिकारी असतील, खाद्य विभागाकडचे काही अधिकारी असतील, त्यांनी तातडीने लक्ष घालावं आणि गोरगरीब शेवटच्या थरा स्तरापर्यंतचा जो शेतकरी असेल त्याला अजिबात वंचित करू नका. युरिया खाद्य हे महत्त्वाचा पिरियड आहे खाद्य मका पिकासाठी, कांद्याच्या रोपांसाठी, तर त्याची उपलब्धता कुठल्याही परिस्थितीत करून द्या आणि एक जनसेवेचा वसा जपा. यशवंतराव महाराज नक्कीच तुमच्या भावी पिढीचं बरं करतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
I News.